हे आहे महाराष्ट्र प्रक्षेपण न्यूज नेटवर्क. बातमीसोबतच सामाजिक, शैक्षणिक आणि मनोरंजनाचं महान नेटवर्क. आणि बातमी आहे औरंगाबाद जिल्ह्यातल्या गंगापूर तालुक्यातून. डोमेगाव ते घोडेगाव हा रस्ता शेतकऱ्यांनी स्वखर्चातून तयार केल्याची ही मोठी बातमी. 4 किलोमीटरचा सदर रस्ता असून यातील 2 किलोमीटर रस्त्याचं डांबरीकरणाचं काम झालंय. मात्र 1 किलोमीटर रस्त्यासाठी जिल्हा परिषद सदस्य ज्ञानेश्वर सिदलंबे यांनी 20,000 रुपये मदत देत उर्वरित शेतकऱ्यांनी स्वखर्चाने हा रस्ता तयार करून येथील नागरिकांसाठी एक नवा आदर्श निर्माण केला आहे. भारत स्वतंत्र झाल्यापासून आजपर्यंत या रस्त्याचं डांबरीकरण झाले नसल्याची तक्रार येथील संतप्त शेतकऱ्यांनी दिली आहे. गंगापूर तालुक्यातील इतर गावांना औद्योगिक वसाहतीमध्ये रोजगारासाठी जाण्या येण्यासाठी हा महत्त्वाचा रस्ता असल्याने शेतकऱ्यांनीच हा रस्ता स्वखर्चाने तयार केला आहे. प्रतिनिधी दत्तात्रय जोशी, महाराष्ट्र प्रक्षेपण, गंगापूर.